बायकोला पुलावरून खाली फेकत होता तेवढ्यात पोलीस. महिलेचा काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश. नवरा बायकोमधील भांडण विकोपाला जाऊन नवऱ्याने बायकोला जबर मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. यावेळी महिलेचा आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा आहे. सोशल मीडियावर नवरा बायकोमधील भांडणाचे व्हिडिओ सतत व्हायरल होत असतात. यातील काही व्हिडिओ मनोरंजक असतात तर काही धक्कादायक असतात. अनेकदा नवरा बायकोमधील किरकोळ वाद हाणामारीपर्यंत पोहोचल्याचंही तुम्ही पाहिलं असेल. सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हीही आश्चर्यचकित होऊ शकता. नवरा बायकोमधील भांडण विकोपाला जाऊन नवऱ्याने बायकोला जबर मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. एवढंच नाही तर नवऱ्यानं बायकोला पुलावरून खाली ढकलण्याचा प्रयत्न केला आहे. या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियात व्हायरल झाला आहे. नवऱ्यानं संतापाच्या भरात हे कृत्य केल्याचं सांगितलं जातंय. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे हे जाणून घेऊयात. चेन्नईतून एक हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये एक व्यक्ती आपल्या पत्नीला बेदम मारहाण करताना दिसत आहे. तो माणूस आपल्या पत्नीला पुलावरून खाली ढकलण्याचा प्रयत्न करत आहे. चेन्नईतील कायमबेडू पुलावर तरुणाने पत्नीला खाली फेकण्याचा प्रयत्न केला. तिथे उभ्या असलेल्या एका तरुणाने ही घटना आपल्या कॅमेऱ्यात कैद केली. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर चेन्नई पोलिसांनी याची दखल घेत रोशन नावाच्या व्यक्तीला अटक केली आहे. मीडिया रिपोर्टनुसार व्हिडिओ रेकॉर्ड करणाऱ्या व्यक्तीने जेव्हा गुन्हेगाराला पोलीस येत असल्याचे सांगितले तेव्हा गुन्हेगाराने आपल्या पत्नीला तेथून उचलले आणि पळ काढला. ग्रेटर चेन्नई पोलिसांनी सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आलेल्या या व्हिडिओवर प्रतिक्रिया देत ज्याने हल्ला केला त्याला अटक करण्यात आली आहे आणि त्याच्या विरोधात एफ आय आर नोंदवण्यात आला आहे असं उत्तर दिलं आहे. डॉक्टर कार्तिक कुप्पन नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे, जो आतापर्यंत तीन लाख शेहेचाळीस हजाराहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. तर अनेकांनी या पोस्टला लाईकही केले आहे. यावर युजर्स कमेंट करत आहेत. एका वापरकर्त्याने लिहिले, चेन्नई पोलिसांनी कृपया दखल घ्या आणि त्वरित कारवाई करा. दुसऱ्या युजरने लिहिले, त्याला तुरुंगात पाठवा. तर दुसऱ्या वापरकर्त्याने लिहिले, भयंकर कलयुग आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Chennai.